हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत लोळी चे मासे. तर आज आपण हे साधे सिंपल पद्धतीने कसं बनवायचं आहे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिले तर आपण फिश पहिले स्व एकदम स्वच्छ करून घेतलेले आहे, त्यांचे खवल्या काढून त्यांचे पोटं वगैरे साफ करून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये हळद, एक चमचा हळद घातलेली आहे. यानंतर आपण घालणार आहोत मीठ, एक चमचा मीठ. तुमच्या अंदाजे किती मासे काय तसं मीठ घालायचे आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत एक चमचा. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त वगैरे तुम्हाला तिखट आवड. शक्यतो फिश बन फिश हे तिखटच झालेले छान लागतात. हे बघा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स माशांना व्यवस्थित लावून घ्यायचे. आता आपण गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम होऊ द्यायचा, त्यानंतर तेल घालायचं त्यामध्ये. तेल पण कडकडीत गरम झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित तेल पूर्ण पसरून घ्यायचे तव्यामध्ये. आता आपण एक एक फिश तेलामध्ये सोडणार आहोत. या माशांना एकदम साध्या पद्धतीने हाताळायचं असतं, कारण त्याचे तुकडे होऊ शकतात. हे बघा, असे ठेवून घ्यायचे तव्यामध्ये. पूर्ण फिश व्यवस्थित लावून घ्यायचे. पाच मिनिटं आपण असे ठेवून घेणार आहोत. लगेच पलटायची घाई करायची नाही, कारण या फिशला एकदम नाजूकपणे हाताळावं लागतं. वरून थोडंसं आपण मिरची पावडर घालणार आहोत. मासे ओले असले की आपण मिक्स केलेले मासे, त्यामुळे वरून नॉर्मली लाल तिखट पसरून द्यायचे. मस्त एक लिंबू, अर्ध लिंबू घेतलेला आहे. आता आपण लिंबाचा रस घालणार आहोत, जेणेकरून आपली टेस्ट वाढेल. आणि शक्यतो माशांमध्ये आंबट घातलेलं चांगलं. चिंचेचं कोळ पण घालू शकता लिंबाऐवजी आपण. पकडीने तवा धरून आपण ते तेल पूर्ण असं पसरून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे तेल लागेल, खाली फिश लागणार नाही. आपल्याला फिश पलटण्यासाठी अजून मदत होईल. व्यवस्थित तेल सगळीकडं असं फिरून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. वरनं थोडीशी कोथिंबीर.
आता आपण फिश पलटूया. एकदम नाजूकपणे हाताळायची फिशला. एक एक करून आपण पूर्ण फिश पलटून घेऊया. दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजतील. एकदम करायला गेले की ते तुकडे होऊ शकतात, त्यामुळे हळूहळू एक एक मासा, दोन दोन मासे असे पलटायचेत. एकदम घाई करायची नाही आहे. आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचे तव्यामध्ये. तुम्ही कमी कमी पण करून घेऊ शकता. बघू शकता गॅस आपल्याला स्लो फ्लेमवरती ठेवायचा आहे, जेणेकरून ते कडक होतील असं. हाय फ्लेमवर गॅस ठेवला तर मासे जळू शकतात. एकदम नॉर्मली हळूहळू स्लो फ्लेमवरतीच आपण फिश फ्राय करून घेणार आहोत.